कोथिंबिरीचे दर कोसळल्यानं शेतकऱ्यानं चक्क एक एकर कोथिंबिरीवरती नांगर फिरवलाय आहे ही बातमी नाशिकमधली बाजारात सध्या भाजीपाल्यांची आवक मोठ्या प्रमाणात होती है। त्यात चे दर प्रचंड कोसळलेत बाजारात फक्त एक ते दोन रुपयांना जुडी विकली जाते त्यामुळे कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय एक एकर कोथिंबीर तीस ते पस्तीस हजार रुपयांचा खर्च करून पहिल्यांदा कोथिंबीर विकून फक्त तीन हजार पाचशे रुपये हातात येतात त्यामुळे संतप्त झालेल्या राजापूर मधल्या राजेंद्र देवराम वाघ ह्या शेतकऱ्यानं आपल्या एक एकर कोथिंबीरवरती नांगर फिरवला आहे मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ मी एक एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता एक एकर साठी आणि ती मनमाला विकायला नेली एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो घरी आल्याला डायरेक्ट टाक नागरगाळा घातला एक एकर कोथिंबीर डायरेक्ट नागरून टाकली कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला उत्पन्न तीन हजार रुपये झाली त्याच्यामुळे ते, ते टेन्शन आलं त्याच्यामुळे असं वैताग आला त्याच्यामुळे मग आपण निर्णय असं सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमाला चांगला भाव द्यावा शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं उत्पन्न जास्त होतं हे खर्च जास्त होतो, होतो। उत्पन्न कमी होतं आज शेतकऱ्याचं टेन्शनमध्ये येत त्याच्यामुळे आत्महत्या होत्या याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे सरकारनं संपूर्ण कर्ज माफ करावं